नमस्कार, BRAIN FOID या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. व्हिडिओ आवडल्यास खाली लाल बटनावर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करावा. तसेच नवनवीन व्हिडिओंची माहिती मिळण्यासाठी शेजारीलच बेल आयकॉनवर क्लिक करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार. नेताजी सुभाषचंद्र बोस जयंतीनिमित्त विशेष मराठी भाषण. विषय सुभाषबाबूंची देशभक्ती आणि आपण. आजच्या कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि असंख्य क्रांतिकारकांच्या देशभक्तीच्या आणि बलिदानाच्या संस्कारांनी पवित्र अशा मा भारतभूमीत जन्मलेले माझ्या बंधू आणि भगिनींनो, आज 23 जानेवारी अर्थातच सुभाषबाबूंची म्हणजेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती. भारतीय स्वातंत्र्य लढ्याच्या पराक्रमी इतिहासामध्ये डोकवले तर काही असामान्य महापुरुषांची नावे काही क्षणात डोळ्यासमोर येतात. यापैकी एक महान नाव म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस. आपल्या प्रभावी विचारांनी, तेजस्वी वक्तृत्वाने आणि लढाऊ बाणा अंगीकारत ब्रिटिश राजवटीला सळो की पळो करून सोडणारे एक वादळी व्यक्तिमत्व म्हणजे नेताजी सुभाषचंद्र बोस. अशा तेजस्वी आणि त्यागी सुभाषबाबूंच्या जीवन कार्याला कोटी कोटी प्रणाम. सुभाषबाबूंचा जन्म 23 जानेवारी 1897 रोजी कटक या ठिकाणी झाला. लहानपणापासूनच ते अन्यायाविरुद्ध बंडखोर आणि लढाऊ स्वभावाचे होते. देशभक्ती सुभाषबाबूंच्या नसा नसात संचारलेली होती. कॉलेजमध्ये इंग्रजी शिकवित असताना एका प्राध्यापकाने भारतीयांविरुद्ध काही अपशब्द वापरले. हे ऐकून देशभक्त सुभाषबाबूंचा राग अनावर झाला आणि त्यांनी त्यांच्या स्वभावानुसार प्राध्यापकांना जाब विचारला, त्याविरुद्ध संप केला आणि देशाविषयीचे प्रेम कृतीतून दाखवून दिले. या कारणामुळे त्यांना कॉलेजमधून काढूनही टाकले होते. महाविद्यालयीन जीवनामध्ये घडलेली ही घटना त्यांच्या भावी देशकार्यातील भूमिका स्पष्ट करणारीच ठरली. जीवनात त्यांनी स्वामी विवेकानंद यांचे वैचारिक साहित्य वाचून त्यांनाच गुरु मानले होते. 1921 मध्ये सुभाषबाबू देशातली सर्वात मोठी परीक्षा अर्थात इंडिया सिव्हिल सर्व्हिस एक्झाम यशस्वी झाले. नवे नवे तर देशात चौथा क्रमांकही मिळवला. परंतु काही दिवसातच त्यांनी ही उच्च पदस्थ नोकरी सोडून स्वातंत्र्य संग्रामात उडी घेतली आणि जीवनभर निकराने लढून देशाला स्वातंत्र्य मिळवण्यात मोलाची भूमिका बजावली. किती मोठा त्याग, किती मोठी हिंमत, किती मोठी देशभक्ती. इतिहासात चर्चेतून कुठलाही फारसा मोठा फरक झालेला नाही. स्वातंत्र्य दिले जात नाही तर ते घेतले जाते. त्याच्यासाठी किंमत द्यावी लागते आणि ती किंमत म्हणजे रक्त. होय, हे विचार होते सुभाषबाबूंचे. यामुळेच तर त्यांनी महात्मा गांधीजींच्या अहिंसावादी लढ्याला विरोध केला. वैचारिक मतभेद झाले तरी ते दोघे चांगले सहकारी होते. मार्ग वेगवेगळे असले तरी ध्येय मात्र एकच होते, ते म्हणजे भारत देशाचे स्वातंत्र्य.
देशाच्या स्वातंत्र्याकरता, देशबांधवांना न्याय देण्याकरता सुभाषबाबूंनी काय केले नाही? खडतर कारावास, जीवघेणा प्रवास, कितीतरी विचार प्रवर्तक आणि प्रभावी भाषणे, जर्मनी, जपान आदी देशांच्या मदतीने भारताच्या स्वातंत्र्याचा प्रयत्न, अहो अशा कितीतरी मार्गांनी सुभाषबाबू ब्रिटिशांशी लढत राहिले. सुभाषबाबूंचे व्यक्तिमत्व आजही तरुणांना प्रेरणादायी ठरत आहे. पण बंधू भगिनींनो, सुभाषबाबूंनी इतके महान देशकार्य करूनही काही कृतज्ञ लोकांमुळे त्यांना शेवटची काही दशके स्वतःच्याच देशात स्वतःची ओळख लपवून जगावे लागले. ही फार मोठी खेदाची आणि अपमानकारक गोष्ट आहे आपल्या देशासाठी. ज्या सुभाषबाबूंनी मोठ्या पगाराच्या, मोठ्या पदाच्या नोकरीवर पाणी सोडून देशसेवेत वाहून घेतले, ज्यांनी ब्रिटिशांच्या शत्रू देशांशी संपर्क करून जागतिक स्तरावरून स्वातंत्र्यासाठी अथक प्रयत्न केले, आजही राष्ट्रीय नारा म्हणून ओळखला जातो तो जय हिंदचा नारा प्रथम ज्यांनी दिला, ज्यांनी महात्मा गांधींना राष्ट्रपिता म्हणून प्रथम संबोधले, असे गांधीजींच्या शब्दात देशभक्तांचे देशभक्त. मात्र तरीही सुभाषबाबूंना जीवनाच्या उत्तरार्धात अपमानकारक वागणूक मिळावी याचे चिंतन होणे आवश्यक वाटते. अशा महान देशभक्त राष्ट्रपुरुष, दूरदृष्टी असणाऱ्या महानायकाला हार्दिक अभिवादन. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.